मित्रांनो, चार जूनला लोकसभेचा निकाल लागला आणि महाराष्ट्रात महायुतीला खूप मोठा धक्का बसला. महायुतीला या निवडणुकीत फक्त सतरा जागेवर आपलं समाधान मानावं लागलं. तर दुसऱ्या बाजूने जर पाहिलं तर महाविकास आघाडीला विशाल पाटील या काँग्रेसच्या अपक्ष आमदाराला धरून एकतीस जागेवरती दणदणीत विजय मिळवला. या लोकसभेच्या निवडणुकीत अनेक दिग्गज नेत्यांचा सुद्धा पराभव झाला आणि त्यातील काही केंद्रीय मंत्रीसुद्धा होते. यातले काही पराभव अगदी नवख्या चेहऱ्याने केले. कोण आहेत हे नवखे चेहरे आणि कोण आहेत या लोकसभा निवडणुकीतील जॉईंट किलर्स, पाहणार आहोत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मित्रांनो, मी उमेश आणि आपण पाहतात आपलं लाडकं यूट्यूब चॅनल marathi katta. दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीत भाजपने यावेळेला बीड लोकसभेचे तिकीट प्रीतम मुंडे यांना न देता ते पंकजा मुंडे यांना दिलं. महाविकास आघाडीकडून ही सीट sharad pawar पक्षाने लढवण्याचे ठरवले आणि पवारांनी बजरंग सोनवणे यांना पंकजा मुंडे यांच्या विरुद्ध मैदानात उतरवलं. आतापर्यंत धनंजय मुंडे हे पंकजा मुंडे यांच्या विरुद्ध असायचे, पण यावेळी ते त्यांच्या पाठीशी होते. त्यामुळे पंकजा मुंडे यांचा विजय हा एकतर्फी मानला गेला होता. पण ही निवडणूक अत्यंत अटीतटीची झाली. अखेर बजरंग सोनवणे सहा हजार पाचशे पंच्याण्णव मतांनी पंकजा मुंडे यांचा दारुण पराभव केला. बीड मतदारसंघात जरांगे फॅक्टर चालले, म्हणजे या ठिकाणी मराठा आरक्षणाचा मुद्दा हा गाजला. बजरंग सोनवणे यांनी साखर कारखान्याच्या माध्यमातून स्वतःची ओळख तयार केली होती. राष्ट्रवादी फुटल्यानंतर ते अजित पवारसोबत गेले असले तरीही जशी निवडणूक जाहीर झाली त्यांनी आपला पक्ष बदलला आणि sharad pawar पक्षात जाण्याचा निर्णय घेतला. मित्रांनो, यानंतर महायुतीमध्ये दुसरे मोठे नेते येतात ज्यांच्या लोकसभेत दारुण पराभव झाला आणि ते म्हणजे रावसाहेब दानवे. रावसाहेब दानवे हे जालना लोकसभा मतदारसंघातून सलग पाच वेळा खासदार आणि केंद्रात मंत्रीसुद्धा राहिलेत. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेच्या निवडणुकीत जवळजवळ साडेतीन लाख मतांनी ते निवडून आलेले होते, परंतु यावेळी काँग्रेसच्या कल्याण काळेने त्यांच्या एक लाख मतांनी पराभव केला आहे. या मतदारसंघात बीडप्रमाणे जरांगे फॅक्टर हा महत्त्वाचा ठरला. मराठा आरक्षणाच्या आंदोलकावर पोलिसांनी जालन्यातच लाठीचार्ज केला होता. त्यामुळे जालन्यातील मराठा समाजातील लोकांचा महायुती सरकारविरुद्ध आक्रोश होता आणि त्याचा कुठे ना कुठे फायदा हा काळेंना झाला. कल्याण काळे हे फुलंब्री मतदारसंघाचे माजी आमदार आहे. त्यांनी दोन हजार नऊ साली हरिभाऊ बांगडे यांचा पराभव केला होता. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसमध्ये पक्षानं त्यांना तिकीट दिलं होतं, परंतु ते पराभूत झाले होते. परंतु यावेळी ठाकरे आणि पवार यांच्या सहानुभूतीचा फायदा हा काळेंना झाला आणि त्यांच्या दणदणीत विजय झाला. मित्रांनो, रावसाहेब दानवेनंतर पुढचे नाव येते ते म्हणजे केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांचं. यांनासुद्धा sharad pawarच्या राष्ट्रवादी पक्षाचे भास्कर भगरे यांचे आव्हान होतं. भास्कर भगरे पहिल्यांदा लोकसभेच्या रिंगणात होते. या मतदारसंघात कांद्याचा मुद्दा आणि खास करून कांद्याच्या निर्यातीचा मुद्दा आणि पाणी टंचाईचा प्रश्न हे खूप गाजले होते. भास्कर भगरे हे मूळचे दिंडोरी तालुक्यातील गोंडेगावचे आहेत. ते पेशाने शिक्षक आहेत. त्यांना भगरे सर म्हणून देखील लोक ओळखतात. तसे ते वारकरी संप्रदायाला मानणारे आहेत. त्यांनी या प्रचारातसुद्धा रामकृष्ण हरी वाजवा तुतारी अशी घोषणा दिली होती आणि भगरे सरांनी सुमारे एक लाखाहून जास्तीचे लीड मिळवत त्यांनी केंद्रीय मंत्री डॉक्टर भारती पवार यांचा पराभव केला होता.
मित्रांनो, नगरचे विद्यमान खासदार सुजय विखे यांना भाजपने पुन्हा एकदा नगर लोकसभा मतदारसंघात संधी दिली. सर्वांना असे वाटले होते की सुजय विखे पाटलांना हरवणाऱ्या नगरमध्ये कोणीही प्रतिस्पर्धी नाही, परंतु या ठिकाणीही sharad pawar यांच्या राष्ट्रवादी पक्षाने नगरचे पूर्ण चित्र बदलून टाकले. राष्ट्रवादी फुटल्यानंतर अजित पवारांना साथ देणाऱ्या निलेश लंकेंनी लोकसभेची निवडणूक जाहीर होताच आपला आमदारकीचा राजीनामा दिला आणि sharad पवारांकडे त्यांनी घर वापसी केली. नगरमधल्या तीन मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी sharad pawar गटाचे आमदार होते, त्यामुळे त्यांची ताकद या मतदारसंघात होतीच. अटीतटीत झालेल्या या निवडणुकीत अखेर निलेश लंकेने अठ्ठावीस हजार मताचे लीड मिळवत विद्यमान खासदार सुजय विखे पाटील यांचा पराभव केला. यानंतर मित्रांनो, दोन हजार एकोणीसमध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये चंद्रपुरात बाळू धानोरकर यांनी केंद्रीय मंत्री हंसराज अहिर यांना हरवून जॉईंट किलर ठरले होते आणि तीच परंपरा दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीत ही कायम राखत राज्यातले कॅबिनेट मंत्री सुधीर मुनगंटीवार यांचा पराभव करून प्रतिभा धानोरकर यासुद्धा जॉईंट किलर ठरले आहेत. आपले दिवंगत पती बाळू धानोरकर यांच्यापेक्षा जास्त मताधिक्य मिळवत प्रतिभा धानोरकर यांनी दोन लाख अठ्ठावन्न हजार मताचे लीड मिळवत सुधीर मुनगंटीवार यांचा पराभव केला होता. प्रतिभा धानोरकर राजकारणात असं पाहायला गेलं तर नवख्या होत्या. दोन हजार एकोणीसला बाळू धानोरकर हे खासदार झाले आणि त्यांच्या जागी प्रतिभा धानोरकर या आमदार झाल्या. आता पतीच्या लोकसभा मतदारसंघ हे ती आपल्याकडे पुन्हा राखण्यास यशस्वी झाले आहे. भिवंडी लोकसभा मतदारसंघात दोन हजार एकोणीसमध्ये निवडून आलेले कपिल पाटील यांना केंद्रीय राज्यमंत्रीचा दर्जा देण्यात आला होता. कपिल पाटील हे भिवंडीचे विद्यमान खासदार असल्या कारणाने भाजपने त्यांना पुन्हा दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीत हा चान्स दिला. भिवंडी हा मतदारसंघ महाविकास आघाडीच्या काँग्रेसच्या हाती होता, परंतु या ठिकाणी कपिल पाटील यांना टक्कर देईल असा उमेदवार काँग्रेसकडे नसल्याकारणाने ही जागा sharad pawarने आपल्याकडे घेतली आणि त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसने सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्या मामा यांना उमेदवारी दिली. ही निवडणूक खूपच रंगतदार झाली. बाळ्यामामा यांना मतमोजणीच्या सुरुवातीला ही आघाडी मिळाली होती आणि त्याने ही आघाडी शेवटपर्यंत कायम ठेवली. अखेर बाळ्यामामाने कपिल पाटील यांना सुमारे ऐंशी हजार मतांनी पराभव केला. मित्रांनो, यानंतर एक असा लोकसभा मतदारसंघ आहे ज्यावर महाराष्ट्राबरोबर पूर्ण देशाचे लक्ष होते आणि तो म्हणजे अमरावती लोकसभा मतदारसंघ. अमरावती लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार नवनीत राणा या अपक्ष असल्या तरीही मागची पाच वर्ष ते भाजपच्या खूप जवळ होत्या. या निवडणुकीपूर्वी त्यांनी अधिकृतरित्या भाजपमध्ये प्रवेश केला. यावरून भाजपमध्येही काही प्रमाणात आपल्या नाराजी पाहायला मिळाली. बच्चू कडू हे महायुतीतील घटक पक्ष असूनही त्यांनी स्पष्ट सांगितले होते की कुठल्याही परिस्थितीत मी नवनीत राणा यांचा प्रचार करणार नाही आणि त्यांच्या या विरोधावर ते शेवटपर्यंत ठाम राहिले आणि त्याने नवनीत राणा यांच्या विरोधात दिनेश बुब यांना उमेदवारी दिली.
महाविकास आघाडीकडून काँग्रेसने राणाविरुद्ध दर्यापूरचे आमदार बळवंत वानखडे यांना मैदानात उतरवलं आणि इथे तिरंगी लढत झाली. बच्चू कडूच्या उमेदवाराने अठ्ठावन्न हजार मतं घेतली आणि त्याचा फटका हा नवनीत राणांना बसला आणि काँग्रेसचे बळवंत वानखडे एकोणीस हजार मतांनी निवडून आले. बळवंत वानखडे हे पहिल्यांदा ग्रामपंचायत सदस्य झाले, त्यानंतर सरपंच, पुढे जिल्हा परिषद आणि त्यानंतर दोनदा विधानसभा निवडणूक ही त्यांनी लढवली होती, पण त्यात त्यांना यश आलं नव्हतं. पण दोन हजार एकोणीसला त्यांना काँग्रेसने पुन्हा संधी दिली आणि ते दर्यापूरचे आमदार झाले. दोन हजार चोवीसची महाराष्ट्राची लोकसभेची निवडणूक ही अत्यंत चुरशीची झाली. महाराष्ट्र लोकसभा निकालाकडे पूर्ण देशाचे लक्ष होते आणि दोन हजार चोवीसच्या निवडणुकीनंतर महायुतीला खूप मोठी हार पत्करावी लागली. आता देशाच्या सर्व जनतेचे लक्ष येणाऱ्या विधानसभेकडे आहे. महाराष्ट्रात महाविकास आघाडी आपली जीत कायम ठेवू शकेल का मग महायुती आपली ताकद पुन्हा एकदा लोकांना दाखवेल? मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमचे मत आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि असाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी marathi katta या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.